गोकर्णाची खाद्यसंस्कृती ही इथल्या समुद्रकिनाऱ्यांच्या सौंदर्यासारखीच विविधतेने नटलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू gokarna ट्रिपला गेल्यावर नक्की ट्राय करावे, मस्ट ट्राय असे food आयटम्स. Namaskar Mandali, मी mohini आपलं gokarna सिरीजमध्ये स्वागत करते. आपल्या must try food आयटम्समधला पहिला पदार्थ आहे बनाना बन आणि तो आपण gokarna मुरुडेश्वर हायवेवरील हॉटेल पांडुरंगमध्ये ट्राय करणार आहोत. चला तर मग, बनाना बनसोबत आम्ही येथील कॉमनली खाल्ली जाणारी पुरी भाजी देखील घेतली आणि इकडच्या सर्व छोट्या मोठ्या हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंटमध्ये आपल्याला पुरी भाजी, बनाना बन हे मिळतंच. पुरी बटाटा मटारची भाजीसोबत नॉर्मली आपल्यासारखीच आहे, पण बनाना बन खूपच वेगळे आहेत. हलकेसे गोडसर टेस्ट आहे, केळांमुळे हलकीशी गोडसर ह्याला टेस्ट येते. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्हाला हे मिळून जातात इझिली. gokarna हे इथल्या कॅफेजसाठी खूपच प्रसिद्ध आहे, म्हणूनच मी निवडलं गोकर्णमधील फेमस नंबर 1 कॅफे मंत्रा कॅफे. हा कॅफे food आयटमसाठीच नाही तर याहीपेक्षा भारी इथले व्ह्यू पॉईंट्स आहेत. त्याचबरोबर आपण इथे गेम्सही खेळू शकतो व सुंदर व्ह्यूसोबत चिल करू शकतो. इथले व्ह्यूज एन्जॉय करूस तोपर्यंत आपली ऑर्डर देखील आलेली आहे. मी ऑर्डर केला आहे paneer pizza, pasta, prawns, KitKat shake व कॉटन कँडी शेक. इथले मेनू कार्ड एक गाईडचं काम करतात. मी तुमच्या माहितीसाठी त्याचा एक फोटो देखील शेअर केलेला आहे, त्यानुसार आपल्याला ऑर्डर करणं सोपं होतं. इथले सर्व पदार्थ खूपच चविष्ट आहेत, पण मिल्कशेक हे मस्ट ट्राय आहेत. कुठल्याही नवीन ठिकाणी गेल्यावर तेथील लोकल डिशेस तर ट्राय केल्याच पाहिजेत. मग इथल्या स्थायिक लोकांना विचारपूस केल्यावर त्यांनी पै हॉटेल सजेस्ट केले. हे हॉटेल गोकर्णच्या मुख्य बाजारामध्येच आहे. अगदी लोकल सिंपल food इथे मिळते. इथे ट्राय केलं पुरी भाजी, राईस प्लेट व मसाला डोसा.
घरच्या पोळी किंवा चपातीची सर हॉटेलमध्ये कधीही येऊ शकत नाही, पण बाकी सर्वांची चव अगदी छान आणि अगदी लोकल होममेडच वाटते. इथे साऊथ इंडियन पदार्थ जसे की इडली, वडा, उपमा, शिरा, फिल्टर कॉफी सर्व अगदी योग्य दरात मिळतात. बजेट फ्रेंडली ट्रिप जर तुम्हाला करायची असेल तर अशी लोकल ठिकाणं जास्तीत जास्त निवडा. समुद्रकिनाऱ्यालगतच्या कुठल्याही ठिकाणी आपण फिरायला गेलो की तिथं प्रत्येक ऋतू हा उन्हाळाच असतो, त्यामुळे अशा उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम तर झालीच पाहिजे. पै हॉटेलच्या अगदी समोरच आहे मैत्रेयी ज्यूस सेंटर. इथे स्नॅक्सही अवेलेबल आहेत, पण इथे मिळते South Indian special ice cream, Gadbad ice cream. ही आईस्क्रीम मस्ट मस्ट ट्राय आहे. मी या आईस्क्रीमविषयी बऱ्याच वेळा ऐकलं होतं आणि एकदा ट्राय केल्यापासून अगदी रोजच आम्ही आमच्या एंटायर ट्रिपमध्ये इथे येऊन आईस्क्रीम खात होतो. बेसिकली 3-4 वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम स्कूप्स वर त्यावर फ्रोझन फ्रूट्स असं हे कॉम्बिनेशन म्हणजे गडबड आईस्क्रीम. तुम्ही इथे आल्यावर ही आईस्क्रीम नक्की ट्राय करा. कर्नाटकमध्ये आलोय आणि इडली आणि वडा नाही खाल्लाय हे तर होऊच शकत नाही. महाबळेश्वर मंदिरापासून अगदी 5च मिनिटाच्या अंतरावर gokarna बीचच्या जवळ आहे हॉटेल संतृप्ती. मंदिरातनं दर्शन करून आल्यानंतर खूप भूक लागली होती, तेव्हा आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो होतो. अगदी लोकल पद्धतीने बनवलेले अतिशय चविष्ट असे इडली वडा आम्ही इथे खाल्ले. खूपच छान आणि चांगली चव होती. खूप भूक लागल्याने अर्ध खाऊन झाल्यानंतर हा व्हिडिओ काढलाय. साऊथ इंडियन सर्व पदार्थ माझे फेवरेट आहेत, पण एक महाराष्ट्रीयन पोळी भाजीशिवाय फार दिवस राहू शकत नाही असे मला वाटते. निदान रोटी आणि भाजी तरी खाऊयात म्हणून आमचे शोधकार्य सुरू झाले. गोकर्णमध्ये कॅफे सोडून फारसे मोठे रेस्टॉरंट नाही आहेत. फायनली रात्री मुरुडेश्वरहून परत येताना गोकर्णला आम्हाला एक अतिशय सुंदर रेस्टॉरंट मिळाले. हे एक 4 स्टार हॉटेल आहे जिथे लॉजिंग आणि डायनिंग असे दोन्हीही ऑप्शन्स आहेत. पण लॉजिंगविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात, पण आता येथील संपूर्ण ॲम्बियन्स आपण एकदा बघूयात. खूपच कमाल आणि खूप सुंदर ॲम्बियन्स आहे आणि मला आवडलेली इथली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही बाप्पाची मूर्ती आणि त्याच्या बाजूला असलेल्या ह्या अतिशय सुंदर दोन मूर्त्या. ह्या इतक्या रेखीव आहेत की बघतच राहावं असं वाटतं. दोन्ही बाजूला अगदी खऱ्या वाटणाऱ्या या दोन मूर्त्या, असं वाटतं जणू काही कुणी व्यक्ती गेटअप करून तिथे उभाच आहे.
हॉटेलमधील संपूर्ण डेकोरेशन्स बघून तर असं वाटलं की आज आपला खिसा नक्कीच खाली होणार, पण मेनू कार्ड बघून तर धक्काच बसला, तोही आनंदाने. रेट्स खूपच रिझनेबल, म्हणजे साधारण 180-200 रुपयापासनं मेन कोर्सच्या भाज्यांची सुरुवात होती. आत्ता मुख्य म्हणजे इथली टेस्ट कशी आहे, थांबा तुम्हाला सांगते.
एक नंबर.
अगदी चविष्ट जेवण आहे, नक्की इथे याच. सी food लवर्ससाठी तुम्हाला अनेक ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत लोकल, जसे की सिद्धिविनायक हॉटेल, हॉटेल फिश कॉर्नर. तसेच तुम्हाला सगळ्या कॅफेजमध्ये जसे की मंत्रा कॅफे, नमस्ते कॅफे इथे सुद्धा नॉनव्हेज आयटम्स चांगले मिळतात. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गोकर्णमधील स्टे ऑप्शन्स, ज्यामध्ये आहेत बजेट स्टे, बीच स्टे, तेही अगदी रूम टूरसहित. त्यामुळे चॅनलला subscribe नक्की करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करून ठेवा. धन्यवाद.